नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता हा आपला हरभरा आहे आणि अतिशय चांगल्या प्रमाणात याला फुटव्याचं प्रमाण देखील निघलेलं आहे. बघू शकता आपण याला खताच्या 2 सिंगल सुपर फॉस्फेट बॅग या ठिकाणी टाकलेल्या आहेत आणि त्याचबरोबर आता आपण पहिली फवारणी घेणार आहोत. 32 दिवसाची व्हरायटी ही जॉकी 9218 आहे झालेली आहे आणि आता याला एक पाणी नियोजन आपण 10 दिवसापूर्वी केलेलं होतं. जमीन ही हलकी मध्यम काळी आहे आणि याच्यामध्ये बघू शकता अशा प्रकारे झाडाची वाढ ही झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पहिल्या फवारणीमध्ये काय घेणार आहोत, कसं घेणार आहोत ते आपण पुढे बघूया. तर शेतकरी मित्रांनो, ही आपली व्हरायटी आपण वेगवेगळ्या व्हरायट्या दरवर्षी या ठिकाणी लावत असतो. मागील वर्षी आपण राजविजय ही व्हरायटी लावलेली होती, परंतु त्यामध्ये एवढे आपल्याला रिझल्ट अपेक्षित आले नाही आणि याच्यामध्ये आपण एकरी 10 क्विंटलपर्यंत अगदी योग्य नियोजनातून सहज जाऊ शकतो. ही जॉकी 9218 ही व्हरायटी असून याचं जे फवारणी नियोजन आहे ते योग्य पद्धतीने जर केलं तर निश्चितच याचे फुटवे व याचं जे उत्पादन आहे ते आपल्याला येत असतं. ही एकरी 30 किलो आपण पेरणी केलेली आहे. ट्रॅक्टरनं पेरणी केल्यामुळे या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं ह्याची उगवण देखील झालेली आहे. आपण दरवर्षी खोलवर पेरणी करतो आणि याच्यामध्ये आता ही जी आपण फवारणी घेणार आहोत ही बघू शकता.